नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. नेहमीप्रमाणेच आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत आणि तो विषय आहे अष्टांग योग. पतंजली ऋषींनी सांगितलेला अष्टांग योग काय आहे? ईश्वर प्राप्तीसाठी अष्टांग योगाला हजारो वर्षांपासून इतकं महत्त्व का दिलं जातं? चला जाणून घेऊयात. पतंजली ऋषींनी आपल्या योगसूत्र या ग्रंथात ईश्वर प्राप्तीसाठी आवश्यक ईश्वर प्राप्तीकडे घेऊन जाणाऱ्या आठ पायऱ्यांचा उल्लेख केला आहे. सामान्य जीवनातून परमात्म्याकडे घेऊन जाणाऱ्या ह्या आठ पायऱ्या म्हणजेच अष्टांग योग. आजच्या काळात हटयोगातल्या निरनिराळ्या आसनांना आपण योग असं म्हणतो, परंतु तेवढाच आणि तितका संकुचित योग या शब्दाचा अर्थ नाही. योग या शब्दाचा मूळ अर्थ मिलन असा होतो आणि हे मिलन कोणाचं आणि कोणाशी, तर हे मिलन आत्म्याचं परमात्म्याशी होणारं मिलन आहे. हटयोगातल्या आसनांमुळे आपलं शरीर बळकट आणि निरोगी व्हायला मदत होऊ शकते, परंतु जन्म आणि मृत्यूच्या फेऱ्या चुकविण्यासाठी, मोक्षपदाला पोहोचण्यासाठी, परमात्म्याशी आत्मा एकरूप होण्यासाठी आणि या जगताचं गूढ समजून घेण्यासाठी पतंजलींनी सांगितलेला हा योग मार्ग अतिशय गरजेचा आहे. जो व्यक्ती या आठ पायऱ्यांचा अवलंब आपल्या जीवनात प्रामाणिकपणे करतो तो ईश्वरप्राप्ती किंवा ज्याला ज्ञानप्राप्ती असंही म्हणतात केल्याशिवाय राहत नाही. तर मित्रांनो, काय आहे हा योग मार्ग, काय आहेत या आठ पायऱ्या, चला समजून घेऊ. अष्टांग योगात यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी या आठ पायऱ्यांचा समावेश आहे. तुमच्या माझ्यासारखा कुठलाही सामान्य व्यक्ती जेव्हा पहिल्या सात पायऱ्या व्यवस्थित पार करून जातो तेव्हा आठव्या म्हणजेच सर्वात महत्त्वाच्या अशा समाधीच्या पायरीचं फळ त्याला मिळाल्याशिवाय राहत नाही. परंतु त्यासाठी समर्पण, सातत्य आणि प्रचंड इच्छाशक्तीचं पाठबळ असणं अतिशय गरजेचं आहे. अष्टांग योगातली एक एक पायरी आपण आता सविस्तर समजून घेऊ. यातील पहिली पायरी आहे यम.
यम म्हणजे जीवनात काय करू नये किंवा कुठल्या गोष्टीचा त्याग करावा. जीवनात कुठल्या गोष्टी तुम्हाला ईश्वरापासून लांब घेऊन जातात, कुठल्या गोष्टींमुळे तुमच्या पापांची गणती वाढते, ईश्वर प्राप्तीच्या प्रवासात कुठल्या गोष्टी टाळायला हव्यात हे यम या पहिल्या पायरीवर सांगितलं आहे. यात पतंजली काही ठळक गोष्टींचा उल्लेख करतात. त्या गोष्टी म्हणजे अहिंसा, कुठल्याच प्रकारची हिंसा न करणे. हिंसा फक्त शारीरिक पातळीवर नसते तर मानसिक आणि शाब्दिक पातळीवर देखील होत असते. कोणाला मारू नका, त्याला वाईट वाटेल असं बोलू नका आणि कोणाचं वाईट व्हावं असा मनात देखील विचार करू नका. यात फक्त माणसांचाच समावेश होतो असं नाही, तर प्राणी, पक्षी, सृष्टीतले विविध जीव, कीटक यांचाही समावेश आहे. हिंसेइतकाच हिंसेचा विचारसुद्धा वाईट असतो. दुसरी गोष्ट म्हणजे सत्य. नेहमी खरं बोला आणि खरेपणाने वागा. दुसऱ्यांशी तर नाहीच, पण कधी स्वतःशी देखील खोटं बोलू नका. तिसरी गोष्ट म्हणजे अस्तेय. अस्तेय म्हणजे चोरी न करणं. आपण जेव्हा चोरी करू नये असं म्हणतो तेव्हा दुसऱ्यांचे पैसे किंवा एखादी वस्तू असा विचार आपल्या मनात येतो, पण त्यासोबतच दुसऱ्याच्या वेळेचा, श्रमाचा, सन्मानाचा गैरवापर याला सुद्धा अस्तेय म्हणजेच चोरी म्हटले आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी टाळायला हव्यात. पुढची गोष्ट म्हणजे ब्रह्मचर्य. आपल्या वासना, विकार यांच्यावर नियंत्रण ठेवणं, संयमाने जगणं म्हणजे ब्रह्मचर्य पालन. कुठल्याही गोष्टीच्या अति आहारी जाणं हे वाईट, हे यातून आपल्याला शिकायला मिळतं. यातली शेवटची गोष्ट म्हणजे अपरिग्रह. अपरिग्रह म्हणजे गरजेपेक्षा अधिक गोष्टींचा संग्रह न करणे. मग ते धन असो अथवा वस्तू, आणि त्या घरात असो अथवा मनात. आपण काही आनंदाच्या आठवणी मनात साठवून ठेवलेल्या असतात, तशाच काही वाईट आठवणीही आपल्या मनात घर करून असतात. काही वाईट घटना, प्रसंग, एखाद्या व्यक्तीने केलेला अपमान, त्या सर्व गोष्टी ज्या मनात राहून जातात, सारख्या सारख्या आठवत राहतात, त्या सगळ्या गोष्टी कळत नकळत आपण मनात साठवून ठेवतो आणि अनावश्यक गोष्टींमध्ये आपली ऊर्जा वाया घालवतो. त्यामुळे भौतिक असो की मानसिक, कुठल्याही गोष्टींचा संग्रह न करणं म्हणजे अपरिग्रह.
तर या पाच गोष्टी करू नये असं पतंजली यम या पहिल्या अंगात वा पहिल्या पायरीवर सांगतात. आता दुसरी पायरी आहे ती म्हणजे नियम. जसं यम या पहिल्या पायरीवर पतंजली काय करू नये ते सांगतात, त्याचप्रमाणे नियम या दुसऱ्या पायरीवर काय केलं पाहिजे हे सांगितलं आहे. यातील पहिली गोष्ट म्हणजे शौच. याचा अर्थ होतो शरीर आणि मनाची स्वच्छता. आपण शरीर स्वच्छ ठेवण्यावर जितका भर देतो तितकाच किंवा त्याहून अधिक भर मनाच्या स्वच्छतेवर द्यायला हवा. आपले विचार शुद्ध हवेत, आपल्या भावना योग्य हव्यात आणि शरीराची अंतर्गत स्वच्छता देखील तितकीच महत्त्वाची असते. त्यासाठी उचित आहार घेणं गरजेचं आहे. आहार, विचार आणि भावना शुद्ध ठेवून आपण शरीर आणि मन स्वच्छ ठेवू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे संतोष. सतत कुठे ना कुठे धावणारं मन कधीच शांत राहू शकत नाही आणि जे मन अशांत आहे ते कशावर एकाग्र होऊ शकत नाही. त्यामुळे जीवनात जर महासत्य आणायचं असेल तर जे आहे त्यात समाधानी राहणं गरजेचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे तप. इथे पतंजली जीवनातल्या शिस्त, नियम व संयम या घटकांवर प्रकाश टाकतात. ईश्वर प्राप्तीसाठी तुम्ही जी काही साधना करता आहात त्यात शिस्त आणि चिकाटी असणं फार गरजेचं आहे. कुठलीही साधना ही काही दोन चार दिवसात फळ देत नाही. त्यासाठी वर्षानुवर्ष चिकाटीने प्रयत्न करत राहणं गरजेचं असतं. बऱ्याचदा साधना करताना अनेक बऱ्या वाईट गोष्टी घडतात, कठीण प्रसंग येतात. या कठीण प्रसंगातही खचून न जाता खंबीरपणे उभं राहणं आणि अखंड साधना करणं यालाच तप असं म्हणतात. पुढची गोष्ट म्हणजे स्वाध्याय. स्वाध्याय म्हणजे आत्मचिंतन, स्वतःच्या गुणदोषांचा केलेला तटस्थपणे विचार आणि त्यासोबतच विविध धर्मग्रंथ, शास्त्र यांच्याही अभ्यासाचा विचार स्वाध्याय या घटकात होतो. नियम या पायरीवरची शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ईश्वर प्रणिधान, म्हणजे सगळं काही ईश्वराला अर्पण करणं. तुमची प्रत्येक कृती, प्रत्येक कर्म ईश्वराला अर्पण करणं. मी काही करतोय, मी केल्यामुळे काही घडतंय असा अभिमान किंवा अहंकार न बाळगता तू सर्व करणारा आहेस, तुझ्यामुळे सर्व काही घडतं आहे अशी बुद्धी ठेवून कार्य करणं म्हणजे ईश्वर प्रणिधान. जिथे मी उरत नाही आणि जिथे मी उरत नाही तिथे फक्त परमात्माच उरतो.
तर मित्रांनो, अष्टांग योगातल्या यम आणि नियम या पहिल्या अतिशय महत्त्वाच्या दोन पायऱ्या आपण बघितल्या. या दोन पायऱ्यांचा जो व्यवस्थित अंगीकार करतो त्यालाच पुढच्या पायऱ्यांचं फळ मिळू शकतं. आता आपण यातील पुढच्या पायऱ्यांवर चर्चा करूयात. तिसरी पायरी आहे आसन. जसं मी वरती म्हणालो, लोकांना वाटतं योग म्हणजे फक्त हठयोगातली आसनं, पण अष्टांग योगात आसन एक महत्त्वाची पायरी आहे. पतंजली म्हणतात स्थिरम सुखम आसनम, म्हणजे जी स्थिती दीर्घकाळ स्थिर आणि सुखद राहते, ज्या स्थितीत तुम्ही काही काळासाठी स्थिर राहू शकतात तेच खरं आसन. आज जरी आसनं शरीरासाठी केली जात असली तरी त्यांचा खरा उद्देश ध्यानासाठी शरीर स्थिर ठेवणं हा आहे. शरीर हे मंदिर आहे, ते स्वस्थ ठेवणं म्हणजे ध्यानासाठी योग्य जागा तयार करणं आणि तुमच्या शरीराला योग्य आणि ज्यात तुम्हाला जास्त वेळ बसता येईल अशा आसनाची निवड करणं. सुखासन, पद्मासन असे आसनाचे निरनिराळे प्रकार आहेत. जीवनात यमनियमांचा अवलंब करून शरीर आसनात स्थिर झालं की पुढची पायरी येते ती म्हणजे प्राणायाम. श्वास नियंत्रित करण्याच्या प्रक्रियेला प्राणायाम म्हणतात. प्राण म्हणजे जीवनशक्ती आणि आयाम म्हणजे विस्तार. प्राणायाम म्हणजे फक्त श्वसन साधना नाही, तर जीवनशक्तीवर नियंत्रण मिळवण्याची प्रक्रिया होय. श्वास जसे जसे नियंत्रित व्हायला लागतात तसे तसे विचारसुद्धा नियंत्रणात यायला लागतात. ज्याप्रमाणे आसनाद्वारे आपण शरीर स्थिर करतो त्याप्रमाणेच प्राणायामाद्वारे मन स्थिर व्हायला लागतं. पुढची पायरी आहे प्रत्याहार. प्रत्याहार म्हणजे इंद्रियांना विषयांपासून माघारी वळवणं. सहसा आपली इंद्रिय सतत बाहेरच्या गोष्टींना अनुभवत राहतात. उदाहरणार्थ चव, गंध, आवाज, दृश्य या सगळ्या. प्रत्याहार म्हणजे इंद्रियांना आत वळवणं. बाहेरच्या गोष्टींमध्ये रममाण झालेलं मन सतत त्याच गोष्टींकडे आपल्याला खेचत असतं. समजा तुम्ही ध्यान करायचा प्रयत्न करत आहात आणि स्वयंपाकघरात तुमच्या आवडीचा पदार्थ तयार होत आहे, तर तुमचं मन सतत त्या वासाने स्वयंपाकघराकडे खेचलं जातं आणि ध्यानात लक्ष लागेनासं होतं. त्यासाठी प्रत्याहार गरजेचा असतो. एक कासव ज्याप्रमाणे आपली इंद्रिय आत ओढून घेतं त्याप्रमाणे मनाचा संकल्प करून इंद्रियांना आत ओढून घेणं गरजेचं असतं.
प्रत्याहार कसा करायचा, तर वर सांगितलेली प्राणायाम ही पायरी त्यासाठी गरजेची असते. त्यासोबतच भोवताली घडणाऱ्या गोष्टी न थांबवता किंवा त्यांच्यापासून लांब न पळता या सगळ्या गोष्टी इंद्रियांच्या आहेत, मी इंद्रिय नाही, मी शुद्ध आत्मा आहे, ही समज मनात तयार करावी लागते. जेव्हा बाकीच्या गोष्टी माझ्या आणि परमात्म्याच्या मिलनातील अडथळा आहेत ही जाणीव प्रगल्भ व्हायला लागते, तेव्हा प्रत्याहार घडायला लागतो. ध्यानासाठी ही एक अतिशय आवश्यक तयारी आहे. पुढची पायरी आहे धारणा. ध्यान करायची खरी प्रक्रिया इथून सुरू होते. धारणा म्हणजे मन एकाग्र करणं. जेव्हा प्रत्याहार करून तुम्ही मन बाहेरच्या गोष्टींपासून सोडवून घेतात, तेव्हा एखाद्या विचारावर, एखाद्या मंत्रावर किंवा श्वासावर इतर कुठेही भटकू न देता मन स्थिर करणं म्हणजे धारणा. सतत भटकत राहणं हा मनाचा स्वभाव आहे. एका क्षणात मन कितीतरी मैलांचा प्रवास करून येतं. अशा मनाला केवळ ईश्वरावर स्थिर ठेवणं आणि ईश्वर चिंतनाव्यतिरिक्त इतर कुठलंही चिंतन मनाकडून न होऊ देणं म्हणजे धारणा होय. ही प्रक्रिया सुरुवातीला कठीण वाटत असली तरी हळूहळू सराव आणि सातत्याने जमायला लागते. पुढची पायरी आहे ध्यान. वरच्या सगळ्या पायऱ्या जेव्हा यशस्वीरित्या पार होतात तेव्हाच या पायरीवर माणूस येऊन पोहोचतो. ध्यान म्हणजे धारणेचाच पुढे अखंड प्रवाह होतो. इथे विचारांशी लढावं लागत नाही, मन प्रयत्नांनी एकाग्र करावं लागत नाही. मन जेव्हा स्वतःच एकाग्र राहू लागतं, बाहेरच्या जगाशी, इंद्रियांशी असलेले सगळे संबंध नाहीसे होतात, जेव्हा ईश्वर प्राप्तीशिवाय कुठलीच इच्छा मनात उरत नाही, तेव्हा ती व्यक्ती ध्यानात बुडून जाते. आणि जेव्हा अशा प्रकारे यम नियम साधून आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा या सगळ्यांच्या एकरूपतेने ध्यान घटित होतं, तेव्हा व्यक्ती शेवटच्या पायरीवर पोचतो आणि ती पायरी म्हणजे समाधी. समाधी अष्टांग योगातली शेवटची पायरी, जिथे साधक आणि साध्य एकरूप होतात, जिथे अहंकार उरत नाही, मीपणा नाही, भावना नाही, जिथे केवळ शुद्ध अस्तित्व उरतं, ती अवस्था म्हणजे समाधी.
इथे प्रत्यक्ष ईश्वर एकाकार होतो, आत्मा आणि परमात्मा एक होतो, व्यक्तीला आत्मसाक्षात्कार घडतो, आपण ब्रह्म आहोत याची अनुभूती होते. ज्या अवस्थेचं वर्णन शब्दात केलं जाऊ शकत नाही, जी अवस्था अनुभवल्याशिवाय कळत नाही, ती अवस्था म्हणजे समाधी. समाधी म्हणजे सगळ्या खटाटोपाचं फळ आहे. समाधी म्हणजे ईश्वराशी मिलनाचा क्षण आणि या क्षणासाठीच साधक वरच्या सगळ्या पायऱ्या पार करून जातो. तर मित्रांनो, हा होता पतंजलींनी सांगितलेला अष्टांग योग. अष्टांग योग फक्त आसनं शिकवणारी पद्धत नाही, तर ती संपूर्ण आयुष्याला शुद्ध, साधं आणि समाधानी बनवणारी जीवनदिशा आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला तर नक्की लाईक करा, शेअर करा. अध्यात्माविषयीच्या अशाच अनेक गोष्टी तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम शांती शांती. धन्यवाद.